नवीन वर्षाचा पहिलाच दिवस आज आंदोलनं आणि राड्यांमुळे चांगला गाजला... नागपूरमध्ये स्वतंत्र विदर्भाच्या मागणीसाठी संविधान चौकामध्ये रास्ता रोको करण्यात आलं, तर नवी मुंबई ट्रक चालकांच्या आंदोलनाला हिंसक वळण लागलं... इथे ट्रक चालकांनी चक्क पोलिसांवर हल्ला चढवला... तिसरीकडे सांगलीमध्ये शिवसेनेत ठाकरे गट आणि शिंदे गटात जोरदार राडा झाला... नागपूर, नवी मुंबई आणि सांगलीमध्ये ही राड्याची दृश्य दिसत आहेत... नागपुरात स्वतंत्र विदर्भवादी आंदोलक हे आक्रमक झाले, तर नवी मुंबई ट्रक चालकांनी पोलिसांवर हल्ला केला... सांगलीमध्ये शिवसेनेचे दोन गट, ठाकरे गट आणि शिंदे गट भिडले आणि त्यांच्यामध्ये देखील राडा झाला.